कारलं म्हटलं की सगळेच नाक मुरडतात. आप आज आपण इथं एक मसाला कारलं बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी क्रिस्पीनेस तसाच राहिलेला आहे आणि हिरवागार गार रंगसुद्धा तसाच आहे आणि मसालासुद्धा एकदम चविष्ट झालेला आहे. तुम्ही याप्रमाणे रेसिपी केली तर सर्वांना नक्कीच आवडेल. नमस्कार, मी मीनाक्षी, मिनूज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कारलं कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी मी तर पावशेर कारले घेतलेले, तर ते मी अशा प्रकारे चिरून घेते. व्यवस्थित त्याचे सगळ्याचे काप व्यवस्थित करून घेते. तुम्ही बघू शकता एकदम कोवळं असं कारलं आहे, अजिबात आतमधून कडक नाही आहे. तर मी हे त्याचे दोन्हीकडचे बाजू काढून टाकून मधले व्यवस्थित कट करून घेतले. अशा प्रकारे आपण कट करून ते आता व्यवस्थित पाण्यात आपण पाच मिनटं ठेवून देऊया. पाच मिनटं व्यवस्थित धुवून घेऊया. आता त्याला आपण एक उभी अशी चीर देणार आहोत. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे चीर दिली. असे आपण सगळे चिरा देऊन घेऊयात. यातलं बी कोवळंच आहे त्यामुळे मी काही काढत नाही आहे. जर कडक बी असेल तर तुम्ही ते काढलं तरी चालतं. आपण आता यात थोडंसं मीठ भरून वाफवून घेऊया. तुम्ही बघू शकता असं अगदी व्यवस्थित मीठ चोळायचं म्हणजे त्याचा क-, कडवटपणा जो आहे तो निघून जातो. अशा पद्धतीने सगळे कारल्यात आपण व्यवस्थित मीठ भरून घेऊया. तर इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्या कढईत आपण हे कारले व्यवस्थित टाकून घेऊया. सगळे कारले टाकून झाल्यानंतर आपण अगदी अर्धा ग्लास पाण्यात आपण हे सगळे वाफवून घेऊया व्यवस्थित. त्याची एक छान वाफ काढायची. पाच साधारण पाच ते पाच मिनिटात वाफून होतात. तुम्ही बघू शकता पाच मिनिटानंतर एकदम असे व्यवस्थित वाफवले गेलेले आहेत. हे बघा शि-, व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे आणि कडकपणासुद्धा राहिलेला आहे त्याचा. तर आपण त्यासाठी आता इथे मसाला तयार, मी दोन चमचे तीळ, एक चमचा खोबरं, थो-, थोडीशी कोथिंबीर, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. आपण हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घेऊन ओबडधोबड मिक्स करून घेऊया. हे बघू शकता मी या प्रकारे पेस्ट बनवली आहे. कोथिंबीरसुद्धा मी त्यातच टाकली होती, त्यामुळे त्याला एक थोडासा ओलसरपणा पण येतो आणि भाजी छान होते. त्यातच आपण एक अर्धा चमचा हळद टाकली आहे.
अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा घरगुती काळा मसाला आणि चवीपुरतं मीठ. आपण हे मिश्रण एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला कारल्यांमध्ये भरून घ्यायचं. जेवढं जास्त भरता येईल तेवढं व्यवस्थित भरून व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते मसाला त्यातला व्यवस्थित भरला जातो आणि बाहेर येत नाही. या प्रकारे मी सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून घेते. आणि हा जे जो शिल्लक मसाला राहतो तो आपण तेलात व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर त्यासाठी मी आता इथे एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल मी थोडंसं जास्तच वापरले, त्याच्यामुळे एक छान परतले जातात कारले. त्यात थोडीशी मी मोहरी टाकली. मोहरी तडतडली की आपण कारले अशा प्रकारे त्याच्यावर तेलात सोडून घेऊ आणि व्यवस्थित परतून घेऊया. आधी ते फक्त कारलेच परतून घ्यायचे, मसाला नंतर टाकायचा, म्हणजे मसाला जळत नाही आणि कारलेसुद्धा व्यवस्थित तेलात परतले जातात. साधारण एक मिनटं परतून झाल्यानंतर आपण जो मसाला आहे उरलेला तो त्यात टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी झटपट अशी होणारी ही कारल्याची रेसिपी आहे. तुम्हाला वाटत असेल वाफवायला जास्त वेळ लागतो, पण नाही, अगदी पाच मिनिटात ते वाफवून होतात. त्याला आपण एक वाफ काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी असं मस्त हिरवेगार शिजलेलं कारलं आहे, पण तरीसुद्धा एक त्याचा एक क्रिस्पीनेस जो आहे तसाच आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मेनूज किचनला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.